आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी अजिंठा डोंगर भागातील आदिवासी कोळी समाज बांधवाच्या वतीने या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन तहसील कार्यालयासमोर चालू आहेत. तर आपल्या या ठिकाणी आपल्या पाठीमागे काही समाज बांधव आहेत, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांच्या काय मागण्या आहेत. काय सांगाल, तुमच्या काय मागण्या आहे आणि या ठिकाणी तुम्ही आंदोलन?
आज आमचं एक दिवसाचं जरी धरणे आंदोलन असेल, आम्ही सामंजस्यपणाने आजपर्यंत आमचं काय म्हणणं आहे, आमचं म्हणण्यापेक्षा शासनाचं जे म्हणणं आहे, शासनाचे जे परिपत्रकं सध्या उपलब्ध झालेले आहेत त्याचा दुरुपयोग प्रशासनाने कसा करणं लावला आणि आमच्यावर अन्याय करण्याचा हा जो निर्णय या ठिकाणी झालेला आहे, ही आमची एक सुरुवात आहे. यापुढचा आमचा लढा आहे की आदिवासी संशोधन विभागामध्ये OTSP आणि TSP असे दोन क्षेत्र विभाग झालेले आहेत. आम्हाला आमचा स्वतंत्र आदिवासी संशोधन विभाग स्थापन करण्यासाठी आम्ही सर्वात मोठं पाऊल आणि सर्वात मोठं आंदोलन याचा आम्ही सुरुवात करणार आहे. आमचा न्याय हक्क असतानासुद्धा आम्हाला बोगस म्हटलं जातं. अद्यापही OTSP क्षेत्रातलं 76च्या कायद्यानुसार अजूनही कुठं अंमलबजावणी झाली नाही आणि अंमलबजावणी न झाल्यामुळे आमचं कुठलं संशोधन झालं नाही. हा वेळोवेळीचा अन्याय दूर करण्यासाठी आमचा पुढचा लढा यावेळेस OTSP क्षेत्रासाठी स्वतंत्र आदिवासी संशोधन विभाग संस्था ही निर्माण व्हावी यासाठी आमच्या या लढ्यासाठी आम्ही पुढाकार घेतो आहे.
छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी आत्ता मागं एक बैठक लावली होती, तर त्याच्यातून काही तोडगा निघाला नाही का?
नाही, प्रशासन आणि शासन यातल्या ज्या तुलना आहेत, शासनाला जर एवढी अक्कल असती तर हे प्रशासन त्या काय केलेल्या कागदाचा दुरुपयोग कसा होतो एवढं जर त्यांना कळलं असतं. माझ्या एक आडनाडी भाषामध्ये आदिवासीमध्ये एक मोठं बुद्धिजीवी माणूस हा प्रशासन चालवतो आणि गधडा माणूस लाता मारतो. हे गधड्या लोकांना आम्ही सांगू सांगू यांना ते कळत नाही. आमचा हक्क आम्ही कसा हे करायचा आहे, आमचं संशोधन अद्याप झालं नाही. का झालं नाही मग आम्हाला बोगस का म्हटलं जातं? आमचं संशोधनच नाही. 76च्या आमच्या सुधारित कायद्यानुसार कुठली अंमलबजावणी नाही. या शासनाला आम्ही काय म्हणणार
आहे? आमचा दुखणं एकच आहे, आम्हाला अजिंठा डोंगर रांगेमधील कोळी मल्हार आणि कोळी महादेव, आमचं शासनाला एकच म्हणायचं आहे की आम्हाला जात प्रमाणपत्र तर आम्हाला मिळतं आहे, पण आमचं शासनाला एकच आमची मागणी आहे की आम्हाला जात वैधता प्रमाणपत्र हे जे काही 10-12 वर्षापासून जे रखडलेलं आहे हे सुरळीत चालू करण्यात यावं आणि रक्त नात्यातील जे काही आमचा जो GR आहे, जे आम्हाला आता जे वडिलाला भेटलेले जात वैधता ते मुलाला भेटण्यात यावं आणि यानुसार शासनानं त्याचा GR काढावं आणि त्याचं परिपत्रक काढावं. हे आमचं सिल्लोड, सोयगाव, कन्नड, जाफराबाद, भोकरदन आणि जे की सकल कोळी मल्हार, कोळी महादेव हे जे की आदिवासी आम्ही लोकसंख्या हजारो वर्षापासून इथं राहत आहे आणि आमचा मुख्य व्यवसाय जो आहे तेंदूपानं, गोट्या बिबं जमा करणे आणि शिकारी करणं हा आमचा मुख्य व्यवसाय असूनही आम्हाला शासन आम्हाला ह्या पूर्ण योजना ज्या काही शासनाच्या आमच्यापर्यंत पोहोचत नाही, तरी आम्हाला शासनाला एकच विनंती आहे की आमच्या ज्या काही जात वैधता जो काही आमचा मुख्य जो प्रश्न आहे हा तात्काळ जर कधी मार्गी लावला नाही तर येणाऱ्या ज्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जर कधी आमचा ह्या पहिले जर आमचा मार्गी लागला नाही तर आम्ही तीव्र स्वरूपात पूर्ण महाराष्ट्रभर याचं आंदोलन छेडू आणि एवढं बोलून.